मुखेड भगतसिंग गणेश मंडळ यांच्यातर्फे रक्तदान शिबिर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. रक्तदान शिबिराचे अध्यक्ष मुखेडचे तहसीलदार राजेशजी जाधव मुखेड व उद्घाटक लक्ष्मणराव केंद्रे पोलीस निरीक्षक मुखेड. रक्तदान शिबिराचे मुखेड अधिकारी स्वतः रक्तदान करून रक्तदान शिबिराची सुरुवात केली. मुखेड शहरातील झेंडा चौक बालवीर हनुमान मंदिर येथील भगतसिंग गणेश मंडळाच्या वतीने दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रक्तदान शिबिर मुखेडचे तहसीलदार राजेश जाधव व पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांनी रक्तदान करून सामाजिक संदेश देण्याचे काम केले. रक्तदान शिबिरात मुखेडचे महिला व मुस्लिम बांधव रक्तदान करून गणेश मंडळात एकता दाखवली. यावेळी मुखेडचे माजी नगराध्यक्ष अनिल जाजू, माजी नगरसेवक विनोद आडेपवार, माजी नगरसेवक गोविंद घोगरे, पोलीस पाटील महादेव टाकळी, अशोक चौधरी, पत्रकार शेखर पाटील, संपादक ज्ञानेश्वर डोईजड, रवींद्र लालपलवाले, बलभीम शेंडगे, विनोद दंडलवाड, बालाजी चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच तहसीलदार राजेश जाधव यांनी सर्वांना रक्तदान करावे व सामाजिक कार्यात सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. तर तहसीलदार जाधव यांनी आतापर्यंत एकवीस ते बावीस वेळा रक्तदान केले आहे. तसेच पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांनी आपल्या मनोगतात म्हणले की रक्तदान केल्याने आपले अनेकांचे जीव वाचू शकते, असे सामाजिक उपक्रम समाजात होणे गरजेचे आहे. पोलीस निरीक्षक केंद्रे आतापर्यंत अठरा ते एकोणवीस वेळा रक्तदान केले व रक्तदान शिबिरामध्ये एकावन्न लोकांनी रक्तदान करून समाजाला मोठा संदेश दिला व भगतसिंग गणेश मंडळाचे अध्यक्ष व सर्व सदस्य भगतसिंग गणेश मंडळाच्या वतीने सर्वांना शाल, पुष्पहार व प्रमाणपत्र देऊन शुभेच्छा देण्यात आल्या.
इसके उसके दिमाग के हिसाब से आदमी सोचता है, जैसी सोच वैसे दिमाग में चक्कर आता है उसके।
अच्छा, हां.
फिर सोच अच्छी होगी आगे वाली तो खुद आदमी अच्छा होगा। और रक्तदान करना ये श्रेष्ठ है।
अच्छा.
कोई भी समाज में, कोई भी धर्म में रक्तदान ही करना बहुत ज़रूरी है। और मैं यही कहना चाहता हूँ कि रक्तदान कोई भी समाज का हो, रक्तदान करना चाहिए। और किसी भी मन, मंडल में, मुस्लिम मंडल हो या हिंदू मंडल हो, कोई भी हो, हर एक मंडल में कोई भी जाके रक्तदान करना चाहिए। अब मैं इधर आया था तो मैं देखा है रक्तदान, तो मेरे दिमाग में आया कि अब रक्तदान करना चाहिए, क्योंकि मुझे अभी चार पाँच महीने हुए रक्तदान करके, तो इसलिए मैं और डबल रिपीट रक्तदान किया।
अच्छा. अच्छा, धन्यवाद. तुम्ही तुमच्याकडून महिलांना संदेश काय द्याल?
प्रत्येक महिलांनी रक्तदान केलंच पाहिजे. रक्त दिल्यानंतर वाढतच आहे ना, आपल्या शरीरातला कोणता भाग कमी तरी नाही होणार आहे, उलट आणखी गरजू व्यक्तीला कामी येते. त्यामुळं रक्तदान हे प्रत्येक महिलांनी केलंच पाहिजे. आपलं पण आरोग्य त्यामुळं काही खराब होणार नाही आहे, चांगलंच राहणार आहे.
धन्यवाद मॅडम.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.